पुण्यातील राजगडमधून धक्कादायक बातमी समोर येत आहे. विहिरीत पडून एका महिलेचा मृत्यू झाला आहे. विहिरीवर पाणी भरण्यासाठी जाताना महिलेचा पाय घसरला. महिला थेट विहिरीत पडली. काही वेळेनंतर महिलेचा मृतदेह तरंगत पाण्यावर आला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. ही घटना पुण्यातील राजगड तालुक्यातील शिरकोली परिसरातील डानंगे खिंड येथून उघडकीस आली आहे. रमाबाई मरगळे असे मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी रमाबाई पाणी भरण्यासाठी विहिरीजवळ गेल्या होत्या. मात्र त्यांचा पाय घसरला. पाय घसरून त्या थेट विहिरीत पडल्या. त्यांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले. मदतीसाठी आरडाओरडाही केला. मात्र मदतीसाठी कुणीही धावून आलं नाही. पोहता आलं नाही म्हणून महिलेचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. काही वेळानंतर महिलेच्या कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. मात्र महिला सापडली नाही. काही वेळानंतर महिलेचा मृतदेह तरंगत पाण्यावर आला. गावकऱ्यांनी विहिरीत महिलेचा मृतदेह पाहिला. त्यांनी तातडीने पोलिसांना याची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच वेल्हे पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. वेळ रात्रीची असल्यामुळे स्थानिकांच्या मदतीने रात्री बॅटरीच्या उजेडात मृतदेह बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी वेल्हे आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले. सध्या पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.